नमस्कार, मी विनोद माने आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो छाटणी घेतलेल्या तीन दिवसाच्या बागेमध्ये. तर इथली काय परिस्थिती आहे, यांच्या समस्या काय आहेत ते घेऊन तीन दिवसाची बाग. ही तर खरी तर माझीच बाग आहे आणि माझ्याच बागेचा हा व्हिडिओ. हे बघा, छाटणी घेऊन तीन दिवस झालं. असं म्हणतात की छाटणी घेतल्यानंतर इथून डोळ्यातून पुढं पाणी पडलं पाहिजे, पण छाटणी घेतलं तरी माझ्या या कुठल्याच डोळ्यातून पाणी पडलं नाही. कारण काय, याच्या खोलाशी गेल्यानंतर असं समजलं की माझी खालची मुळी अजूनही कार्यरत नाही, काम करत नाही आहे, चालू झालेली नाही. याच्यासाठी ज्या काही उपाययोजना कराव्या लागत होत्या त्या सगळ्या करून झाल्या, पण ते काम केलं नाही. तर याचे हे असं का दिसून आलं, तर जमिनीमध्ये कोणत्या प्रकारची मशागत केली नाही हे मुख्य कारण. त्यानंतर पाण्याचं प्रमाण कमी जास्त हे दुसरं कारण, आणि त्यानंतर तिसरं कारण आहे वातावरणातील बदल. यामुळं याच्यातील याच्या डोळ्यातून पाणी पडलेलं नाही. आता बाग एकसारखी फुटेल की नाही, पिष्ट लावल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी पाऊस पडला. आता इथं कुठेतरी एखाद्या काडीतून आता पाणी गळत आहे, म्हणजे मुळी तीन दिवसांनी आत्ता कार्यरत आहे, चालू होत आहे. काल रात्रीच पाऊस पडला, सगळीकडे रान ओला आहे. तर या अशा प्रकारच्या बागेमध्ये आता इथून पुढं काय काम केलं पाहिजे? पूर्ण रान ओलं झालेलं आहे. परत आता डोळं सुद्धा फुगलेलं आहेत. आता कुठं तरी आत्ता मुळी कार्यरत झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर आता इथून पुढं आपण या बागेला एक बोर्डाचा हात आपण घेतला पाहिजे. तो कसा घ्यायचा, तर पूर्ण रानातून झाडाच्या बुंद्यापासून ते पूर्ण काडीला एक बोर्डाचा हात आपला हा घेतलाच पाहिजे. त्यानंतर दुसरा हात हा लगेच क्लोरो आणि नीम तेलाचा दुसरा हात हा आपला झालाच पाहिजे. तर ह्या उपाययोजना छाटणी झालेल्या पहिल्या पाच दिवसाच्या आतमध्ये आपण घेतलंच पाहिजे. तर आपल्या यूट्यूब चॅनलला आपण भेट दिली, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथून पुढे अशा प्रकारची शेतीविषयक, द्राक्षविषयक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.